निवडणूक जवळ येताच अजित पवारांना टार्गेट केलं गेलं, तटकरेंनी सगळं सांगितलं, जयंत पाटलांवरही बोलले. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर आता राज्यसभेच्या निवडणुकांबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष ajitpawar यांनी गेल्याच आठवड्यात राज्यसभेच्या जागांबाबत माहिती दिली होती. राष्ट्रवादी काँग्रेसला केंद्रात मंत्रिपद न मिळाल्याने राष्ट्रवादीच्या एनडीएमधील सहभागावरून तर्क वितर्क लावण्यात येत होते. मात्र आम्ही एनडीए सोबतच असून पुढील काळात आम्हाला केंद्रात मंत्रिपद मिळेल असा दावासुद्धा ajitpawar यांनी केला आहे. सध्या आमचे दोन खासदार आहेत, एक लोकसभेत आणि एक राज्यसभेत. पुढील काळात आणखीन दोन खासदार राष्ट्रवादी काँग्रेसचे होणार आहेत. त्यामुळे राज्यसभेच्या दोन जागांसाठी राष्ट्रवादीकडून कोणाचं नाव निश्चित होतंय याची सर्वांना उत्सुकता लागली होती. मात्र आम्ही आमचा उमेदवार उद्या सकाळी जाहीर करू, तो मीच करेन असं SUNIL TATKARE यांनी म्हटलंय. तटकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसला लक्ष्य केलंय. निवडणूक जवळ येताच अजित पवारांना टार्गेट करण्यात आल्याचं तटकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. SUNIL TATKARE यांनी आज पत्रकार परिषद घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या पराभवाचे कारण मीमांसा केली. या निवडणुकीत जे काही अनुभवलं त्याचा विचार आम्ही करणार आहोत. काही लोक आमच्या आमदारांचा संदर्भात संभ्रम निर्माण करत आहेत, मात्र तसं काही नाही. आम्ही लवकरच राज्यव्यापी दौरा करणार असून अर्थसंकल्प संपल्यानंतर ajitpawar यांचाही राज्यव्यापी दौरा होणार असल्याची माहिती SUNIL TATKARE यांनी दिली. मतदानाची तारीख जवळ येत गेली तसं ajitpawar यांना टार्गेट करण्यात आलं. जाणीवपूर्वक त्यांना सोशल मीडियातून लक्ष्य केलं गेलं असं म्हणत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षावर निशाणा साधला.
केवळ मतदानासाठी नव्हे तर विचाराच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळ्या भागात, राज्याच्या वेगवेगळ्या प्रादेशिक विभागामध्ये त्या त्या पक्षाशी जोडले गेलेले होते. शेतकऱ्यांच्या मनामध्ये सुद्धा एक तऱ्हेच्या भावना त्या ठिकाणी होत्या. कांद्याचा प्रश्न असेल, सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, हे सारे काही प्रश्न एकाच वेळेला संबंध निर्माण झाले आणि या साऱ्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अपेक्षित असलेले यश त्या ठिकाणी मिळू शकलं नाही. पण याही गोष्टीची मला जाणीव आहे आणि गेल्या अनेक वर्षाचा अनुभवसुद्धा आहे की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक वेळेला वेगवेगळे मतदान होत असतं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता स्थानिक पातळीवरती सुद्धा त्याचा त्या ठिकाणी विचार करत असते. पण तरीसुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून जे काही अनुभवाला मिळालेले जे काही त्रुटी असतील किंवा जे काही शेतकऱ्यांचा प्रश्न असू शकेल, इतरही काही बाबी असतील, या साऱ्याचा सुद्धा आम्ही सखोलपणाने विचार त्या ठिकाणी करणार आहोत. परवा दिल्लीमध्ये ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री अजितदादा, मी स्वतः, प्रफुल्लभाई भुजबळ साहेब आम्ही बसलो होतो. सलग दोन दिवस आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. त्यामुळे एकंदरीत राज्यातल्या लोकसभेच्या निवडणुकीचं सूक्ष्मपणाने आम्ही अवलोकन त्या ठिकाणी केलं, त्याच्यातले बारकावेसुद्धा समजून घेतले. प्रत्येक प्रादेशिक विभागामध्ये सुद्धा घडलेल्या एकंदरीत लोकसभेच्या निवडणुकीचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि त्या दृष्टिकोनातून आगामी येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये आम्ही अतिशय प्रखरपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत.
निवडणुकीमध्ये यश कमी मिळालं त्याच्याबद्दल अजितदादांसुद्धा परवा पत्रकार परिषद घेतली. एक राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पराजयाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारली. आपण काही पाहतो की गेले सात आठ दिवस जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या बाबतीमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक नॅरेटिव्ह सेट झालं, काही ठिकाणी म्हटलं गेलं की सहानुभूती होती वगैरे वगैरे, ठीक आहे, असू शकते, पण ते एका निवडणुकीपुरता सीमित राहत असते. कारण माझाही दीर्घकाळचा अनुभव आहे. चौऱ्याऐंशीला आम्ही अनुभवलं, ज्यावेळेला इंदिराजींच्या हत्येची सहानुभूती होती त्यावेळेला लोकसभेला होती, विधानसभेला चित्र त्या ठिकाणी बदललं, एकोणनव्वदला लोकसभेचं चित्र बदललं, नव्वदच्या विधानसभेला चित्र बदललं, पुन्हा एक्याण्णवला राज्यामध्ये लोकसभेच्या निवडणुका आल्या, पंच्याण्णवला विधानसभेच्या निवडणुकीचं चित्र बदललं, शहाण्णवला परत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चित्र बदललं, अठ्ठ्याण्णवची लोकसभेची निवडणूक तर काँग्रेसने राज्यात युतीचं सरकार असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती जागा त्यावेळेला मिळवल्या होत्या. त्याला रामदास आठवले, गवई साहेब, बाळासाहेब आंबेडकर ही सारी मंडळी सर्वसाधारण जागेवरून लोकसभेवरती त्यावेळेला निर्वाचित झाली होती. माझ्या सांगण्याचा मतीचा अर्थ आहे की परवा ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अधिवेशन झालं, वर्धापन दिन आम्ही साजरा केला, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उत्साह आहे, आत्मविश्वास आहे. निवडणुकीच्या अपयशाच्यामुळे कोण फार मोठा आत्मविश्वास काही गमावलेला नाही, पण पुन्हा एकदा एक राज्यव्यापी संघटनेचा दौरा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि विधानसभेचं अर्थसंकल्पीय सत्र संपल्याच्या नंतर अजितदादांचा सुद्धा पूर्णपणाने राज्यव्यापी दौरा त्या ठिकाणी नियोजित आम्ही करतो आहोत. वेगवेगळ्या पक्षाच्या सेलशी काल एकंदरीत चर्चा केल्याच्या नंतर जे काय आज सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचा प्रयत्न केला जातो आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही अधिक सतर्क आहोत. एक बाब प्रकर्षाने जाणवले की निवडणुकाचा मतदानाची तारीख जशी जशी जवळ येत गेली तसं तसं अजितदादांना टार्गेट करण्याचा प्रयत्न, त्याच्याबद्दलची एक विशेष मोहीम जाणीवपूर्वक राबवण्याचा प्रयत्न केला गेला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.